महामुंबईची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं आपण करूया. आजचा दिवस खरं तर गाजला तो किरीट सोमय्या यांच्या शक्ती प्रदर्शनानं. दापोलीमधल्या अनिल परब यांच्या कथित रिसॉर्टवर जाऊन हातोडा मारण्याचा घाट किरीट सोमय्यांनी घातला आणि त्यामुळे दिवसभर तुफान राडा पाहायला मिळाला. किरीट सोमय्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं होतं, मात्र त्यानंतर आता पुन्हा एकदा सोमय्या रिसॉर्टच्या दिशेनं निघाले होते. मात्र तिथंही पोलीस स्टेशनच्या समोर शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं.
गदा काढण्याचं काम किरीट सोमय्याच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय.
गोरे किंवा त्या ह्याला फोन कर, स्वप्नील घागला, त्यांना मी खाली रिसॉर्टला पाठवलं होतं, त्यांना इकडे बोल.
महत्त्वाची गोष्ट, शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही याच ठिकाणी सांगतोय की आम्ही इथे कुठचंही राजकीय आंदोलन करत नाही. आज या ठिकाणी स्थानिक व्यावसायिक, हॉटेल व्यावसायिक जे मुरुडमध्ये गेली 30-30 वर्ष काम करतात, आज 300 ते 350 हॉटेल व्यावसायिकांवरती गदा आलेली आहे या किरीट सोमय्यामुळे.
शिवसेना कार्यकर्त्यांनी देखील या वेळेला घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. kirit somaiya आणि nilesh rane या दोघांना पुन्हा एकदा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते पुन्हा एकदा आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
दापोलीमधलं राजकीय वातावरण kirit somaiya यांच्या दौऱ्यामुळं आज सकाळपासूनच तापलेलं होतं. पोलिसांनी संध्याकाळच्या सुमारास kirit somaiya आणि nilesh rane यांना ताब्यात घेतलेलं होतं. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा kirit somaiya आणि nilesh rane हे रिसॉर्टच्या दिशेनं निघाल्याचं समजताच तणाव काही काळ पुन्हा एकदा निर्माण झालेला होता. kirit somaiya आणि nilesh rane या दोघांना पुन्हा एकदा पोलिसांनी ताब्यात घेतलं. या दरम्यान शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. आज संपूर्ण दिवसभर kirit somaiya यांच्या दापोली दौऱ्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसलं.
किंवा त्या ह्याला फोन कर, स्वप्नील घागला, त्यांना मी खाली रिसॉर्टला पाठवलं होतं, त्यांना इकडे बोलव.
याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अजित, शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले, पुन्हा एकदा kirit somaiya आणि nilesh rane रिसॉर्टकडे जायला निघालेले होते, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असं समजतंय. अजित, काय अपडेट?
ज्यावेळेस पोलीस स्टेशन पासून अगदी 50 मीटरच्या अंतरावरती 50 मीटरच्या अंतरापर्यंत kirit somaiya nilesh rane हे आपल्या कार्यकर्त्यांचं रिसॉर्टकडे जायला निघाले, त्यावेळेस तिथेच 100 मीटरच्या अंतरावरती शिवसेनेचे कार्यकर्ते देखील होते. त्यांना बॅरिकेड लावून पोलिसांनी अडवून ठेवलं होतं.
आणि अगदी दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये 25 मीटरचं अंतर असताना दोघांमध्ये जोरदार घोषणाबाजी झाली.
हां.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी बॅरिकेड तोडून पलीकडे जाण्याचा भरपूर प्रयत्न केला, मात्र शिवसेनेनं मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं आणि किरीट सोमय्या यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना आता दापोली पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे. दापोली पोलीस स्टेशनचे जे PI आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो, त्यांचं म्हणणं आहे की किरीट सोमय्यांना त्यांनी आता ताब्यात घेतलेला आहे, अधिकृतपणे त्यांना ताब्यात घेतलेला आहे, कारण का त्यांना कलम 149 नोटीस होती, ते असून सुद्धा त्यांनी तिथं जाण्याचा प्रयत्न केला.
बर. हां. म्हणजे अजित, एकंदरीतच रात्रीपर्यंत सुद्धा हा सगळा संघर्ष सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय.
नोटीसमध्ये.
धन्यवाद ही सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल.